नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. पंधरा ऑगस्ट जवळ येत आहे, तर पंधरा ऑगस्टला जिलेबी तर झालीच पाहिजे. याआधीही मी पारंपरिक पद्धतीने हलवाई स्टाईल जिलेबी कशी करायची याची रेसीपी शेअर केली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती ही रेसीपी तुम्ही ट्राय करू शकता. तर आज आपण इथे Instant Jalebi बनवणार आहोत. अगदी झटपट म्हणजे पंधरा मिनिटात ही बनवून तयार होते. एकदम कुरकुरीत आणि रसरशीत अशी होते. ही जिलेबी जरी इन्स्टंट असली तरीही हलवाईकडे मिळते तशीच टेस्टला होते. पारंपरिक पद्धतीमध्ये खमीर लावावं लागतं, पण ही जिलेबी अगदी झटपट कमी साहित्यात हलवाईसारखी घरीच तुम्ही बनवू शकता. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण जिलेबीसाठी पाक बनवून घेणार आहोत. पाक बनवण्यासाठी आपल्याला असं थोडं उबट भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून जिलेबी यामध्ये व्यवस्थित बुडेल. आता यामध्ये मी दीड वाटी साखर घालून घेते. याच वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे, म्हणजे साखर आणि मैदा मी याच वाटीने मोजून घेतलेला आहे. पाक बनवण्यासाठी जर पसरट भांडं घेतलात तर त्यामध्ये जिलेबी व्यवस्थित बुडणार नाही, म्हणून आपल्याला असं उभं भांडं घ्यायचं आहे. आता यामध्ये मी आधीच एक वाटी साखर घेतलेली आहे. आता ही अजून एक अर्धी वाटी मी साखर यामध्ये घालून घेते. आता यामध्ये साखर बुडेल इतपत पाणी म्हणजे एक वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सॉसपॅन मी गॅसवरती ठेवून गॅस ऑन करून मीडियम फ्लेमवरती साखर विरघळून घेणार आहे. याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. जिलेबीसाठी पाक कसा बनवायचा हे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता हे पॅन मी गॅसवरती मीडियम फ्लेमवरती साखर विरघळण्याकरता ठेवून देते. साखर विरघळत आहे तोपर्यंत आपण जिलेबीसाठी लागणारं बॅटर बनवून घेऊयात. त्याकरता मी इथे बाउलमध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण साखर मोजून घेतली होती त्याच वाटीने मी इथे एक वा वाटी मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेते. कॉर्नफ्लॉवरमुळे जिलेबी कुरकुरीत होण्यास मदत होते. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर इथे तुम्ही तांदूळ पीठ वापरू शकता. तेही नसेल तर काहीच नाही घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे या जिलेबीला खूप छान शायनिंग येतं, त्याचबरोबर चवीलाही हे खूप छान लागतं. आता आपण Instant Jalebi बनवणार आहोत, त्याकरता यामध्ये मी इथे एक पाकीट इनो घेतलेलं आहे. ते सर्व पाकीट मी यामध्ये घालून घेणार आहे. आपल्याला इन्स्टंट फर्मेंटेशनसाठी यामध्ये इनो घालायचा आहे. इथे मी पूर्ण पाकीट इनोचं यामध्ये घालून घेते. इनो घालून झालं की हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं छान मिक्स करून झालं की याला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आपण मोहन घातल्यावर जसं सर्व चोळून घेतो त्याचप्रमाणे याला असं चोळून घ्यायचं आहे. हे असं चोळून घेतलं की हलकं होतं. आता इथे मी हे छान असं चोळून घेत आहे.
तूप मैद्याच्या प्रत्येक कणाला लागल इतपत याला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. इथे मी हे छान व्यवस्थित असं एकजीव करून चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे, पण सुरुवातीला सगळंच पाणी यामध्ये न घालता थोडं थोडं घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घातलं की यामध्ये गुठळ्या होतात, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून गुठळ्याविरहित हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. मैद्याच्या क्वालिटीनुसार पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे एखाद दुसरा चमचा कमी जास्त लागू शकतो. हे बॅटर आपल्याला खूप घट्ट किंवा खूप पातळ असं करायचं नाही, तर इथे आपल्याला रिबन कन्सिस्टन्सीचं हे बॅटर हवं आहे. जे आपण एक वाटी पाणी घेतलेलं होतं ते सर्व पाणी मला इथे लागलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एकाच दिशेने किंवा या पद्धतीने एक दोन मिनिट आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये एक छान अशी तार तयार होईल, त्यामुळे आपली जिलेबी व्यवस्थित अशी तयार होईल. इथे आपलं रिबन कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे आपलं जलेबीसाठीचं बॅटर तयार झालेलं आहे. तोपर्यंत आपण बाजूला साखरेचा पाक बनवायला ठेवलेलं होतं, त्यातील साखरही पूर्णपणे विरघळलेली आहे आणि त्याला छान उकळीही आलेली आहे. आता यामध्ये अगदी थोडा खायचा केशरी रंग मी घालून घेते आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. हलवाई लोकही पाकामध्येच केशरी रंग घालतात, इथे तुम्ही पिवळा रंग वापरला तरीही चालेल. इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर याला उकळी आल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं याला उकळून घ्यायचं आहे आणि पाक चेक करायचा आहे. पाक चेक करत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. इथे अजून आपला पाक तयार झालेला नाही, याला अजून एखाद दुसरा मिनिट आपण असंच उकळून घेऊ. गॅसवरती ज्यावेळी मी पाक बनवण्यासाठी हे ठेवत होते त्याचवेळी यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. आता अजून एखादा मिनिट मी हा पाक उकळून घेतलेला आहे. आता आपण पाक चेक करू. पाक चेक करत असताना चमच्यावरती हा पाक थोडा थंड करून घ्यायचा आहे आणि मग चेक करायचा आहे. दोन्ही बोटांच्या मध्ये एक तार क्रिएट होत आहे, म्हणजे आपला एक तारी पाक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपला जिलेबीसाठीचा एक तारी पाक तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि यामध्ये एक अर्धा लिंबू पिळून घेते. असं लिंबू पिळून घेतल्यामुळे यामध्ये साखरेचे क्रिस्टल्स तयार होत नाहीत. लिंबू पिळून झाल्यानंतर परत याला एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला हा पाक तयार झालेला आहे. आता हा पाक मी बाजूला ठेवते आणि जिलेबी तळण्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून देते. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण जिलेबीसाठीची बाकीची तयारी करून घेऊया. जिलेबी घालण्याकरता मी इथे पायपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही पायपिंग बॅग घेऊ शकता किंवा सॉसची बॉटलही घेऊ शकता. तेही नसेल तर तुम्ही दुधाची पिशवी किंवा मिठाची पिशवी स्वच्छ धुवून त्यामध्ये ही बॅटर भरून शक भरून घेऊ शकता. इथे मी एक पेला घेतलेला आहे. आता यामध्ये मी ही पायपिंग बॅग उलटी अशी करून घेते, जेणेकरून यामध्ये आपल्याला बॅटर व्यवस्थित भरता येईल.
हलवाई लोक जिलेबीसाठी कापड शिवून घेतात, पण या पायपिंग बॅगनेही जिलेबी छान होते. आता या पायपिंग बॅगमध्ये आपण हे सर्व बॅटर ओतून घेऊया. आपलं बॅटर किती छान असं तयार झालेलं आहे तुम्ही बघू शकता. रिबन कन्सिस्टन्सीचं हे आपलं परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. या पद्धतीचंच आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप घट्ट किंवा खूप पातळ हे बॅटर बनवायचं नाही. आता सर्व मी बॅटर या पायपिंग बॅगमध्ये ओतून घेतलेलं आहे. ओतून झाल्यानंतर याला आपल्याला वरच्या बाजूला असं एकत्र करून रबर लावून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधून हे बॅटर बाहेर येणार नाही. असं रबर लावून घेऊ शकता किंवा याला एक गाठ मारून घेऊ शकता. हे पायपिंग बॅग तुम्हाला केकचं रॉ मटेरियल मिळतं तिथं आरामात मिळून जाईल. जलेबीसाठीचं आपलं पायपिंग बॅग रेडी झालेलं आहे. आता याचं पुढचं टोक अगदी थोडं कापून घ्यायचं आहे आणि आपल्याला जिलेबी घालून घ्यायची आहे. इथे आपण तेल मगाशीच गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच यामध्ये जिलेबी घालून घ्यायची आहे. असं जिलेबी सोडल्यानंतर जिलेबी लगेच वरती आली म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे असं समजावं. दोन राऊंड आणि मधून एक रेष या पद्धतीने आपल्याला जिलेबी घालून घ्यायची आहे. तेल जर व्यवस्थित गरम नसेल तर जिलेबी चपटी होते आणि ती पाक शोषून घेत नाही, त्यामुळे आपल्याला तेल व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. जिलेबी एका बाजूने तळून झाल्यानंतर आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूनेही छान तळून घ्यायची आहे. जिलेबी तेलामध्ये सोडत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि जिलेबी सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवून ही जिलेबी आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. सुरुवातीला एखादी जिलेबी घालून तेल गरम झालं आहे का ते चेक करा आणि नंतरच बाकीचे जिलेबी घाला. सुरुवातीला जिलेबी व्यवस्थित जमत नाही, पण जसजसं प्रॅक्टिस होईल तसतसं जिलेबी छान घालता येते. इथे आपली जिलेबी दोन्ही बाजूने छान तळून झालेली आहे. आता ही तळलेली जिलेबी गरम गरम पाकामध्ये घालून घेऊ. इथे मी गरम गरम जिलेबी पाकामध्ये घालून घेतलेली आहे. आता ही जिलेबी आपल्याला या पाकामध्ये एखादा मिनिट अशीच बुडवून ठेवायची आहे, जेणेकरून ही जिलेबी हे पाक छान शोषून घेईल. अगदी थोड्या वेळातच ही जिलेबी पाक शोषून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आता हे मी बाजूला ठेवून देते आणि तोपर्यंत आपण दुसरी जिलेबी घालून घेऊयात. जिलेबी घालत असताना दोन राऊंड मधून एक रेष या पद्धतीने आपल्याला जिलेबी घालून घ्यायची आहे. जिलेबी तळत असताना तेल व्यवस्थित असंच गरम करून घ्यायचं आहे. जिलेबी तेलामध्ये सोडत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करून ही जिलेबी आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. ही जिलेबी आपली तळत आहे तोपर्यंत आपण बाजूला जी पाकामध्ये जिलेबी घातलेली आहे त्या जिलेबीने छान असा पाक शोषून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे आणि या जिलेबीने पाक छान असा शोषून घेतलेला आहे. आता ही जिलेबी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी मस्त अशी आपली जिलेबी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
आता याच पद्धतीने मी सर्व जिलेबी तयार करून घेणार आहे. तयार झाली आपली Instant Jalebi. एकदम कुरकुरीत आणि रसरशीत अशी आपली ही जिलेबी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आती आता यातील एक जिलेबी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती पोकळ झाली आहे आणि मस्त पाक शोषून घेतलेली आहे. ही अशी जिलेबी तुम्हीही अगदी पंधरा मिनिटात घरी बनवू शकता. घरच्याच साहित्यात पटकन होणारी जिलेबीची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच छान छान रेसीपी पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.